आज आपण थापीव पिठलं वडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा आपण पिठल्याच्या रेसिपी बघितल्या पण असेल, केल्याही असेल आणि खाल्ल्याही असेल, पण या पद्धतीने जर तुम्ही पिठल्याची थापी वडी बनवली तर जुन्या सगळ्या पद्धती तुम्ही विसरून अगदी नेहमी जेव्हा पिठलं बनवणार तेव्हा तुम्ही हीच पद्धत वापराल, हे मी तुम्हाला 100% गॅरंटीने सांगते. खूप छान लागतं चवीला, बनवायला खूप सोपं आहे आणि नवीन काहीतरी आपण पिठल्याची एक रेसिपी बघत आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे आपण पिठलं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते इथे सगळ्यात पहिलं बघू. तर इथे मी 1 चमचा जिरी घेतलेली, 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ लागणार आहे. कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. पिठल्या जेव्हा आपण या पद्धतीने पिठलं बनवतो तेव्हा जितका शक्य होईल तितका बारीक कांदा चिरायचा. एक वाटी मी रवळसर असं बेसन पीठ घेतलेले जे मी घरी दळून आणलेले आहे. आलं घेतलेलं आहे, लसूण मी इथे घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद आणि हिंग आणि एक पळीभर आपल्याला तेल लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा. या पद्धतीने जेव्हा आपण पिठलं बनवतो तेव्हा ठेचा बनवून त्यामध्ये घातला की अगदी तो जो तिखटपणा आहे तो सगळ्या पिठल्यामध्ये मिसळला जातो आणि खाताना सुद्धा आपल्याला मिरच्या अशा साईडला काढायला लागत नाही. तर इथे आपण आलं लसूण घातलेले आहे, हिरव्या मिरच्या, जिरी यामध्ये आपण वाटताना अर्धा चमचा जिरी यामध्ये घातलेली आहे आणि मीठ आपण अर्धा चमच्याभर घातलेलं आहे. पाणी न वाटताच, पाणी न टाकताच आपल्याला ठेचा इथे वाटून घ्यायचा. त्यानंतर ना एक मोठी पळीभर मी तेल आहे ना कढईमध्ये घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की आपल्याला त्यामध्ये पहिली जिरी मोहरी घालून घ्यायची आणि त्यानंतर ना जिरी आपल्याला यामध्ये घालून जिरी आणि मोहरी आपल्याला इथे चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर ना कढीपत्ता आणि कांदा एक वाटीभर, म्हणजे जर तुम्हाला छोटा कांदा असेल तर 2 कांदे तुम्ही इथे घ्या. इथे एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. कांदा आपल्याला इथे तेलामध्ये चांगला शिजून घ्यायचा. कांदा परतेपर्यंत इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पिठलं बनवताना शक्यतो पाण्याचा वापर आपल्याला गरम करायचा आहे, थंड पाणी इथे आपल्याला कुठेही वापरायचं नाही. कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून शिजून घेतला की केलेल्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा. आता तुम्ही किती लोकांसाठी पिठलं बनवताय किंवा तुम्हाला ते किती झणझणीत पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. चांगला आपल्याला परतून घ्यायचा तेलामध्ये आणि त्यानंतर ना एक चमच्याभर आपल्याला हळद घालायची आहे, छोटा चमचा, आणि अर्धा चमचा आपल्याला इथे हिंग घालायचं. पिठलं बनवताना शक्यतो हिंग यामध्ये आवर्जून वापरायचं. व्यवस्थित आपल्याला हिंग आणि हळद घातली की हलवून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतरनं इथे कोथिंबीर बारीक चिरलेली भरपूर घालायची. वरनं परत एकदा मी कच्चा कढीपत्ता घातलेला आहे. जेव्हा आपण वडी थापतो तेव्हा हिरवागार कढीपत्ता त्यावरती खूप छान दिसतो. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं मसाला व्यवस्थित आपण भाजून घेतला की एक वाटी जे आपण पीठ घेतलेले बेसन पीठ ते आपल्याला यामध्ये घालून खमंग असं पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं. पूर्ण मुक आता जरी तुम्हाला ते असं घट्ट वाटत असेल, तेल कमी वाटत असेल, गुठळ्या झाल्या असं वाटत असेल, पण जसं जसं पीठ बेसन पीठ जे जसं जसं भाजत जातं तसं तसं ते तेल सोडतं आणि त्याच्यामध्ये एक मऊसूदपणा येतो. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः 7-8 मिनटं इथे आपल्याला हे पीठ भाजायला लागू शकतं. मीडियम गॅसवरती मी हे पीठ भाजते. शक्यतो आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा. चांगलं खमंग असं पीठ इथे आपण भाजून घेतलेलं आहे. सगळं पीठ असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम पिवळं थमुक असं हे पीठ झालेलं आहे. इथे पीठ रवळसर मी घेतलेलं आहे कारण आपल्याला इथे थापी पिठलं वडी बनवायची आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. आता एकदम पाणी आपल्याला यामध्ये वतायचं नाही, तर थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी वतायचं, कारण पाणी आपण गरम घालतोय त्यामुळे काही चव वगैरे मरणार नाही. आणि इथे पाणी आपल्याला हे पिठलं जे आहे ते एकदम घट्ट बनवून घ्यायचे, जास्तही घट्ट बनवायचं नाही किंवा पातळही नाही बनवायचं, तर मीडियम असं त्याला घट्टपणा आपल्याला इथे ठेवायचं आहे. त्यामुळे पाणी इथे आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं, इथे काही गुठळ्या वगैरे होत नाही. आणि झाकण ठेवून आपल्याला साधारणतः गॅस बारीक करायचा. 5-6 मिनटं आपल्याला वाफेवरती पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं. बेसन पीठ आपण इथे भाजून घेतलेलं आहे त्यामुळे पिठलं शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यानंतर ना आपल्याला थोडंसं कच्चं तेल आपल्याला वरून घालायचं आहे. कच्चं तेल घातल्यामुळे काय होतं, पिठलं चांगलं शिजतं. दुसरी गोष्ट म्हणजे पिठल्याची चव जी असते ती खूप छान लागते या पद्धतीने. आणि इथे व्यवस्थित तेल घातलं की पिठलं इथे चांगलं हलवून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय चांगलं शिजलं गेलं. हे कशावरून ओळखायचं, तर कढईला अजिबात पीठ लागत नाही आणि त्याचा एकदम गोळा बनतो. तेल घातल्यामुळे 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून परत एकदा वाफ त्याला द्यायची. तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण पिठलं वडी कट करण्यासाठी, सेट करण्यासाठी ठेवणार आहे त्याला आपण इथे तेल लावून घेतलेले आहे. 2 मिनटं झालेले, पीठ चांगलं, बेसन चांगलं इथे भाजलं गेलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय एकदम त्याचा असा गोळा बनतोय, कढईला अजिबात चिटकत नाही किंवा उलाटण्याला सुद्धा पीठ चिटकत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान असं त्याचं जे टेक्स्चर आहे ते बाइंडिंग आहे ते एकदम छान दिसतंय. इथे आपल्याला उलाटण्याने ताटामध्ये चांगलं पसरून घ्यायचं या पद्धतीने. चौकोनी आकार तुम्हाला हाताने देता आला तर ते तुम्ही देऊ शकता, नाही तर उलटण्यानेच आपल्याला व्यवस्थित ते सपाट करायचं. हाताने जरासं आपल्याला असं व्यवस्थित सगळीकडून सपाट करून घ्यायचं. कुठं कमी जास्त पिठलं झालं असेल तर तिथून ते पसरून दुसरीकडे लावून घ्यायचं. हाताने चांगलं प्लेन इथे करून घ्यायचं. कच्चा कढीपत्ता घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकताय कढीपत्त्याचा कलर जो आहे ना तो अगदी तसाच राहिलेला आहे आणि खूप छान दिसतोय तो वरती आल्यामुळे. हाताने व्यवस्थित आपण हे थापून घेतलं की साधारणतः अर्धा तास आपल्याला हे थंड करायला ठेवायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय अर्धा तास झालेला आहे. वरनं मी हिरवी कोथिंबीरसुद्धा थापून घेतलेली आहे आणि चांगलं घट्टसर झालेलं आहे. आता इथे आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता वड्या तुम्हाला इथे ट्रँगलमध्ये पाडायच्या आहे, चौकोनी पाडायच्या आहे, पातळ पाडायच्या आहे, मोठ्या पाडायच्या आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पाडून घेऊ शकता. तर अजिबात सुरीला ते चिटकत नाही आहे पीठ, व्यवस्थित वड्या जे आहे ते व्यवस्थित कट होतात ते या पद्धतीने. आता मी ह्या ट्रँगलच्या शेपमध्ये म्हणजे चौकोनी अशा कट करून घेते. इथे छान लागतं हे पिठलं. कधी बनवलं नसेल तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. एकदा बनवलं तुम्हाला आवडलं तर जुन्या सगळ्या पद्धती तुम्ही विसरून याच पद्धतीने तुम्ही पिठलं नेहमी बनवाल ही मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. पाहुणे घरी आले, छोटासा काही कार्यक्रम असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही थापीव पिठलं वडी बनवली तर नक्कीच तुम्हाला कशी बनवली हे अगदी गॅरंटीने सांगते, हे तुम्हाला नक्की विचारलं जाईल. तर खायलाही एकदम छान लागतात, डब्यावरती द्यायलासुद्धा त्या खूप छान आहे, पटकनी होतात. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटू, तोपर्यंत.